आज मी गवाराच्या शेंगाची भाजी केली आहे, जी की माझी एकदम अशी फेवरेट भाजी आहे. आणि सांगायचं महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ही भाजी मी आठव्या वर्गात असतापासून करत आहे. माझ्या बाबांना गवाराच्या शेंगाची भाजी बिलकुल नाही आवडत होती, ते खायचे नाही, पण मी या पद्धतीने भाजी केली की ते खायचे आणि खूप माझं कौतुक पण करायचे. चला तर मग मी या गवाऱ्याच्या भाजी गवाऱ्याच्या शेंगाची भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर गवाऱ्याच्या शेंगा छान कोवळ्या कोवळ्या मार्केटमधून आणल्या आणि त्या तोडून घेतल्या आणि त्या धुवून एका भांड्यामध्ये काढून घेतल्या आणि त्याच्यात अगदी थोडं पाणी टाकून त्या उकळून घेणार आहे मी. पाणी फेकायचं नाही आपल्याला उकडून, पण गवाऱ्याच्या शेंगा शिजायला खूप वेळ लागते म्हणून थोड्या उकडून घ्यायच्या. आणि खोबरं घेतलेलं आहे सुकं आणि ते असं गॅसवरती भाजून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि त्याचे तुकडे करून मिक्सरला लावून घेते. थोडंसं खोबरं लावून घेतल्यानंतर त्याच्यात लसूण आणि आलं आणि हिरवे धने आहे, पण हिरवे धने ऑप्शनल आहे, आता सीझन आहे म्हणून आहेत, नसले तर नाही टाकायचे धने, आपली धन्या पावडरच टाकायची. अशा प्रकारे आलं लसूण आणि धने आणि खोबऱ्याची पेस्ट करून घेतली आणि गवाऱ्याच्या शेंगा पण उकळून घेतल्या, पाहू शकता. पाणी त्याच्यात भरपूर नाही आहे, इतपत उकळून घेतलं. आता कढईमध्ये तेल घेतलं, तेल थोडं जास्त घेतलं आहे मी आणि शेंगाची भाजी आहे म्हणून फोडणीमध्ये जिरं मोहरी घातली. जिरं मोहरी चांगली तडतडली की कांदा, मिरची, चार मिरचीचे तुकडे करून घेतले होते. कांदा मिरची व्यवस्थित परतली की हळद, थोडीशी धनिया पावडर आणि वाटून घेतलेलं वाटण घालायचं आणि वाटण चांगलं परतून घ्यायचं, व्यवस्थित परतला गेला पाहिजे मसाला. आणि मेथीची भाजी आता सीझन आहे म्हणून मेथीची भाजी घालते आहे मी फोडणीत, चांगला थोडा स्वाद येतो, पण एरवी नाही राहिली तर नाही घातली तरी चालते. अशीच करायची, खूप छान लागते ही भाजी. आणि टोमॅटो बारीक चिरलेला टोमॅटो व्यवस्थित शिजवून घ्यायचा तेलामध्ये. टोमॅटो शिजलेला आहे आणि आता याच्यामध्ये चवीप्रमाणे तिखट आणि मीठ घातलं. तिखट मीठ छान परतून घ्यायचं आणि उगाच तरी थोडीशी साखर चिमूटभर, छान चव येते अशी चिमूटभर साखर टाकली की गवाराच्या शेंगीच्या भाजीला. गवाराच्या शेंगा ह्या भरपूर जणांना आवडत नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही पण करून पहा भाजी, नक्की तुम्हाला आवडेल. माझ्या घरात तर सगळ्यांना ही मी केलेली भाजी खूप आवडते. मेन म्हणजे न खाणारे बरेच आहे आमच्या कुटुंबामध्ये की ज्यांनी गवाराच्या शेंगाची भाजी खाल्ली नव्हती, पण अशा पद्धतीने मी केली तर त्यांनी खाल्लेली आहे.
आणि माझं कौतुकही भरपूर केलेलं आहे. तर पूर्ण छान परतून घेतली भाजी आणि झाकण ठेवून झाकणावर पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकायचं नाही आहे भाजीमध्ये, त्याच त्याच याच्यामध्ये शिजू द्यायची आहे भाजी. पण झाकणावर पाणी ठेवलं त्याच्याने थोडी ओलसर भाजी होईल छान, म्हणून झाकणावर पाणी ठेवून भाजी शिजवून घ्यायची. भाजी आता झालेली आहे, गॅस बंद करायचा आणि काळा मसाला आणि बारीक चिरलेला सांबार टाकून भाजी मिक्स करून घेतली. भाजी आता तयार झालेली आहे. भाजी काढून घेते. भाजी लोखंडी कढईमध्ये केली असल्यामुळे भाजी ठेवता येत नाही त्याच्यात, म्हणून मी एका स्टीलच्या भांड्यामध्ये भाजी काढून घेतलेली आहे. दिसायला जेवढी चांगली दिसत आहे तेवढीच खायला पण खूप टेस्टी लागते. तुम्हाला जरी आवडत नसेल तरी या पद्धतीने गवाराच्या शेंगाची भाजी करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. ही माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटू. Bye bye, thank you.